मित्रांनो नमस्कार. मित्र, सध्याच्या परिस्थितीमध्ये आपलं महाराष्ट्र राज्य असेल, उत्तराखंड असेल, पंजाब असेल, तसेच हिमाचल प्रदेश असेल, अशा तिन्ही चारही राज्यामध्ये पावसाने हाहाकार माजवलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं, शेतजमिनीचं, नागरिकांचं, घरांचं, गुराढोरांचं नुकसान झालेलं आहे मित्रांनो. यातच अशा परिस्थितीमध्ये देशाच्या पंतप्रधानांनी त्यांच्या नावाने जी योजना चालते, पीएम किसान सन्मान निधी योजना, जी 4 महिन्याच्या अंतराने शेतकऱ्यांना 2-2 हजार रुपयाची मदत दिली जाते, तर त्यांनी यावेळेस हा जो हप्ता आहे तो थोडासा अगोदर देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. उदारता दाखवलेली आहे. चला ठीक आहे, हरकत नसावी. पण तिन्ही चारही राज्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे मित्रांनो की या सर्व तिन्ही चारही राज्यांना भरीव निधी देण्याची गरज आहे मित्रांनो. आता या दोन्ही तिन्ही राज्यामध्ये या पीएम किसान सन्मान निधीचा वाटप होत असताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा एक आशा लागलेली आहे की कदाचित आपल्या राज्यामध्ये सुद्धा एवढं मोठं संकट आलेलं आहे, तर आपला जो हप्ता आहे तो सुद्धा कदाचित दिवाळीच्या अगोदर किंवा येत्या थोड्या दिवसातच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाऊ शकतो. त्याची तारीख डिक्लेअर केली जाऊ शकते. ही तारीख डिक्लेअर झाली किंवा तो हप्ता मिळाला तर यात काही नवल नाही मित्रांनो. मुळात कोणी संकटामध्ये मदत करत असेल तर त्यांना नाही म्हणणे आपलं सुद्धा बरोबर नाहीये. देतील, चांगली गोष्ट आहे, परंतु मोठ्या भरभक्कम निधीची आवश्यकता आहे मित्रांनो शेतकऱ्याला उभं करण्याकरिता. आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री विकास पुरुष देवेंद्र फडणवीस साहेब यांची जवळपास एक तासभर चर्चा चालली आपल्या पंतप्रधानांसोबत, देशाच्या पंतप्रधानासोबत. तर त्या चर्चेमध्ये विकास कामासोबतच महाराष्ट्रातील महापूर, अतिवृष्टी, शेतकऱ्यांचं झालेलं नुकसान, नागरिकांचं झालेलं नुकसान, गुराढोरांचं झालेलं नुकसान या सर्व विषयांवर चर्चा झाली. या चर्चा झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना एक आशा लागलेली आहे की फडणवीस साहेब हे केंद्रातून काहीतरी शेतकऱ्यांकरिता, शेतीकरिता एक मोठा भरीव निधी खेचून आणतील अशी अपेक्षा सर्व शेतकऱ्यांना लागलेली आहे मित्रांनो. खऱ्या अर्थांना शेतकऱ्याला भरीव मदत देण्यासोबतच ओला दुष्काळ जाहीर करून त्यावर चांगल्या उपाययोजना करून भरीव निधी देऊन चांगला सोबतच कर्जमाफीची आवश्यकता आहे. कर्जमाफीची घोषणा तर त्यांनी केलीच होती, परंतु वेळ प्रसंग परिस्थिती सुद्धा अशी आहे की आता कर्जमाफीला जास्त वेळ न लावता लवकरात लवकर हा निर्णय घेणे अपेक्षित आहे आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर, बँक खात्यावर ती रक्कम जमा होऊन त्यांना परत नवीन कर्ज कसं उपलब्ध करून देता येईल याकडे सर्व शेतकऱ्यांचं सुद्धा लक्ष लागलेलं आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ मी पीएम किसान संदर्भातच घेतला होता की शेतकऱ्यांना आशा लागलेली की आपल्याला सुद्धा लवकरच भेटेल. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब हे विकास पुरुष आहेत. दूरवरपर्यंत त्यांचा विकासाचा एक